होता. आता गतवर्षाच्या कबड्डी स्पर्धेमधील दोन संघ निश्चितपणे आपल्याला अजून देखील या ठिकाणी क्वार्टर फायनल मध्ये दिसतात, ज्यामध्ये निश्चितपणे त्या ठिकाणी मरीदेवी धरण आणि इकडे Pandavadevi Raiwadi हे देखील अजून देखील आपली या ठिकाणी शक्ती, आपली कला आणि आपली निपुणता, आपला संघ, आपला खेळ मात्र टिकवून आहे. तिकडे पंचावेत का दोन साठी? चला ना सर, सर चला प्लीज. पंच आहेत ना, पब्लिक का प्रेक्षक? आता तुम्ही तुमच्या हातातच आहे ते, आम्ही सांगतोय. जरा मैदान क्रमांक 1 आणि मैदान क्रमांक 2 प्रेक्षकांना विनंती आहे, आपण प्लीज थोडं सहकार्य करा मला. बघा तिकडे अगदीच लॉबीत नाहीत ना, पण तुमच्यावर लॉबीत आहेत का? ओके, मग बघा जरा त्यांना प्लीज तुम्ही रिक्वेस्ट करा, आमची विनंती आहे. तिकडे सामना सुरू नाही करतायत. आजूबाजूला घ्यायचे का? मग घ्या ना तुम्ही प्लीज. मधला जो पट्टा आहे त्यांनी प्लीज आजूबाजूला ऍडजस्ट व्हा ना. सर्व आमचे रसिक प्रेक्षक वर्ग आपल्याला विनंती आहे यार, एखादा जर त्या ठिकाणी असा प्रसंग आला तर मग स्पर्धा थांबते. आतापर्यंत चांगली स्पर्धा सुरू आहे, म्हणूनच आपण प्लीज आताच मागे व्हा. बघा आता डिसिजन आता तुमच्या हातामध्ये आहे, काय करायचं. मित्रांनो, मैदान क्रमांक 2 वर त्या ठिकाणी जे प्रेक्षक वर्ग आहेत, आपण लॉबीमध्ये उभे आहात मला वाटतं. मैदान क्रमांक 2 मधला पट्टा प्लीज. हा, म्हणूनच
हॅलो, संजय राणे मंडपवाले यांनी स्टेजवर यायचं आहे. संजय राणे स्टेजवर, मंडपवाले यांनी स्टेजवर यायचं आहे.
Please बघा ना, मैदान क्रमांक 2च्या अरे स्पर्धा सुरू नाही करता येतो. प्लीज प्लीज जरा प्लीज त्या बाजूला पट्ट्यात देखील आपण त्या ठिकाणी थांबू शकताय. सामने आपल्याला घेता येत नाहीये आणि सामने थांबले की पुढचे कार्यक्रम थांबतायत ना, म्हणून आपल्याला विनंती आहे. हा तोच मधला पट्टा आज प्लीज विनंती आहे, नाहीतर मग आमचे स्वयंसेवक येतील, मग आपल्याला थोडासा त्रास होईल आणि तुम्हाला त्रास झाला पाहिजे आमचा दृष्टिकोन नाहीये. प्लीज जरा स्वयंसेवक आपण जरा सांगा त्यांना, तिथे प्रत्यक्ष सांगा त्यांना, घ्या जरा मागे. मित्रांनो प्लीज जरा ऍडजस्ट करा, नाहीतर मग आमचे स्वयंसेवक आपल्याला कुठेतरी हात धरून बाहेर काढतील, बाहेर मीन्स बाजूला करतील. सामना मात्र या ठिकाणी अतिशय टफ मॅच सुरू आहे. क्वार्टर फायनलचा या ठिकाणी सामना आहे. समीर पाटील आपण चला, आपले कोच अर्थात किरण खरत त्या ठिकाणी आपल्याला बोलवत आहे. समीर पाटील आपण चला. बसून जरी प्रश्न मार्गी निघणार असेल तर मग बसवा. Shivai Bandhan versus Pandavadevi Raiwadi. Shivai Bandhan संघाचा चढाईपटू या ठिकाणी अर्थातच एक उत्तम चढाईपटू आहे. अनेक स्पर्धांमध्ये खऱ्या अर्थानं एक उत्तम चढाईची भूमिका सिद्ध केलेला खेळाडू आहे. आता मात्र बाद होतोय. अर्थात या ठिकाणी त्रुटी मैदानाच्या बाहेर असताना आता मात्र कशा पद्धतीनं याच्यावर आपल्याला रामबाण उपाय काढता येईल हा मात्र प्रश्न आहे.
परंतु ज्याचा खेळ सुंदर तो सुंदर, ज्याचं कार्य सुंदर तो सुंदर. इथे मात्र प्लीज प्लीज प्लीज, अरे यार मागे बोला, मैदान क्रमांक 2चा काय प्रॉब्लेम आहे? सुरू करायचं आहे ना, सुरू करा. पंच पाहिजे का? पंच द्या ना मैदान क्रमांक 2 साठी please. Raut sir, Anil Raut sir, मैदान क्रमांक 2 ला पंच द्या. त्या ठिकाणी पंच नाहीयेत म्हणून सामना थांबलेला आहे. मैदान क्रमांक 2 कडे चला, सामनाधिकारी चला मैदान क्रमांक 2 कडे लवकर चला. कारण कसं आहे, आता या दोन्ही सामने जर संपले असते तर एक साथ एक सोबत संपले असते. दोनही संघ त्या ठिकाणी. प्रशांत जाधव चढाईच्या भूमिकेमध्ये आपण पाहतोय. खऱ्या अर्थानं चढाईला निश्चितपणे धार असणारा हा खेळाडू आज मात्र निर्धार करून आलाय की काहीतरी मिळवायचंच, काहीतरी घ्यायचंच आणि नक्कीच तशाच पद्धतीचा खेळ या ठिकाणी प्रशांत जाधवच्या माध्यमातून आपण होत असताना पाहतोय. स्वप्न आहे मित्रांनो, स्वप्न पूर्ण करण्यासाठी खऱ्या अर्थानं या ठिकाणी आम्ही नेहमीच म्हणत असतो, झोप नाही तर झेप आवश्यक आहे. कारण स्वप्न झोपेत सगळ्यांनाच पडतात हो, परंतु अपूर्ण स्वप्न पूर्ण करण्यासाठी झेप आवश्यक आहे. ही झेप मात्र प्रत्येकालाच घेता येत नाहीये. या झेपेची आज आवश्यकता आहे आजच्या या कबड्डीच्या या स्पर्धेमध्ये. मग पाहूया कोण यशस्वी ठरणार आणि कोण अपयशी ठरणार. कोण होणार आजच्या कबड्डी स्पर्धेतील महायोद्धा, कोण होणार अजिंक्य ज्याला कोणीच पराभूत करू शकणार नाहीये. अशा पद्धतीचा खेळ मात्र आपण या ठिकाणी, अर्थात कबड्डीचा एक रांगडा खेळ, एक मर्दानी खेळ, मैदानी खेळ, हिमतीचा खेळ, त्याच्यामध्ये हिंमत असते, गंमत नसते. आणि म्हणून खऱ्या अर्थानं हिमतीला अनन्यसाधारण महत्व या कबड्डीमध्ये मित्रांनो मिळतोय. साता समुद्रापलीकडे गेलेला खेळ आहे. पुन्हा एकदा अर्थात जंगम मात्र रिक्त हस्ते परतला. पुन्हा एकदा हीच चढाईची धार मात्र या ठिकाणी घेऊन आलाय तो प्रशांत जाधव. एक आक्रमक पद्धतीनं खेळ करणारा खेळाडू आहे. शांत न बसता खऱ्या अर्थानं प्रतिस्पर्धी संघाला या ठिकाणी हलवणारा संघ आहे, खेळाडू आहे. आता मात्र पाहायचं आहे, कारण आतापर्यंत शिवाई बांधण या संघानं गणेश क्लब उरण या संघाला पराभूत केलं होतं. तदनंतर एक रायगड जिल्ह्यातील बलाढ्य संघ म्हणून गणला जाणारा वादळ खारीकवाडा या संघाला देखील नाममात्र 2-3 गुणांमध्ये पराभूत केलं होतं आणि निर्विवादपणे आता क्वार्टर फायनल मध्ये या ठिकाणी पात्र ठरला होता. आता मात्र ही उपांत्य फेरीचा हा खेळ या ठिकाणी कशा पद्धतीने खेळला जाईल आणि शिवाई बांधण या ठिकाणी आपलं नाव या चषकावर मात्र कोरणार का? की हा खेळ आहे, भरून काढायचे आणि टिकवायचा आहे. भरून तर काढायचा आहे शिवाई बांधण या संघाला आणि टिकवायचा आहे तो मात्र पांडवादेवी रायवाडी या संघाला. आता मात्र इथे राज आपल्यावर जबाबदारी आहे, आपल्या संघावर पूर्ण आपल्या पकडीवर या ठिकाणी जबाबदारी आहे, आपल्या सहकाऱ्यांवर या ठिकाणी ही मोठी जबाबदारी आहे की प्रतिस्पर्धी संघ देखील या ठिकाणी कच्च्या गुरुचा चेला नाहीये. त्यानं देखील अनेक वर्ष या कबड्डीमध्ये घटवलेली आहेत. अनेक गतवर्षीची अंतिम चषक या संघानं मात्र मिळवलेली आहेत. त्याच्यामुळे तसं आव्हान सोपं देखील नाहीये, परंतु ह्या आव्हानाला जर आपण छेद दिला तर खऱ्या अर्थानं कबड्डीचे आजचे रसिक प्रेक्षक आपल्याला सलाम करतील. पाहायचा आहे खेळ, 13 बाय 10च्या मैदानावर रंगलेला खेळ, 13 बाय 10च्या मैदानावर सजलेला खेळ, अर्थात या ठिकाणी अंतिम कशा पद्धतीनं सलामी देणार हे देखील आपल्याला पाहायचं आहे. आता मात्र एक यशस्वी पकड अर्थात या ठिकाणी समाधान मोरे या खेळाडूला मात्र त्या ठिकाणी आपल्याला झालेली पाहायला मिळतं. पुन्हा एकदा इथे राज जंगम चढाईसाठी येतोय. 5 वर्सेस 1 असा हा खेळ आहे. दोन खेळाडू हे मैदानाच्या बाहेर, अर्थात विराज असेल किंवा या ठिकाणी समाधान असेल, हे दोन खेळाडू मात्र मैदानाच्या बाहेर असताना इथे जंगम सरशी करणार का? हो हो, इथे मात्र राज खऱ्या अर्थानं राज आहे. जिद्दीनं खेळणारा खेळाडू आहे मित्रांनो, तितक्याच पॉवरनं खेळणारा खेळाडू आहे, तितक्याच कसोशीनं खेळणारा खेळाडू आहे. इथे मात्र प्रशांत जाधव देखील या ठिकाणी पुन्हा एकदा तोच बदला, गुणांचा बदला गुणांच्या माध्यमातून या ठिकाणी होणार का? परंतु प्रशांत जाधव देखील या ठिकाणी थांबलाय, त्याला अडवलाय. त्याचा खेळाडू इन मध्ये आहे, कौस्तुभ सारखा खेळाडू या ठिकाणी मैदानावर आहे. मात्र सामना करणार आहे जंगम, राज जंगम. हे रायगड जिल्ह्यातील मित्रांनो नामांकित खेळाडू आहेत. या नामांकित खेळाडूंचा अंदाज आपल्याला आता तरी देता येणार नाहीये, कारण निश्चितपणे आता मात्र राज सुटणार की थांबणार?
क्या बात. इथे मात्र आता मात्र राजला अडवलं आणि विराज मात्र इन मध्ये येतोय. अर्थात सुपर टॅकल्स देखील या ठिकाणी सक्सेस झाली. आशेच किरण कुठेतरी आपल्या संघाच्या बाजूने पडलंय, कारण एक महत्वपूर्ण खेळाडूला मैदानाच्या बाहेर पाठवलंय, त्याला चारी मुंड्या चित केलंय, त्याला मात्र बाद केलंय. त्यामुळे निश्चित पुढील प्रसंग, पुढील खेळ. आता मात्र केदारलाल एक पॉवरफुल खेळाडू, रायगड जिल्ह्याचा एक नामांकित खेळाडू. आम्ही नेहमीच म्हणतो, ज्यानं प्रो कबड्डीची सुरुवात या लाल मातीतून, आपल्या या विभागातून, आपल्या या अलिबाग तालुक्यातून, आपल्या या रायगड जिल्ह्यातून केली. म्हणून एक न विसरणारा खेळाडू म्हणून केदारलाल आपल्याकडे पाहिलं जातं. पुन्हा एकदा समाधान मोरे चढाईसाठी. पलीकडे मात्र 0-2 0-2 त्या ठिकाणी चालू सामना मरीदेवी धेरंड वर्सेस जय बजरंग बेली या दोन संघांमध्ये त्या ठिकाणी सामना सुरू आहे. नक्कीच कोणता संघ हा अंतिम विजेता होऊ शकतो, अनेकांना अंदाज दर्शवला देखील असेल, परंतु अनेक वेळेला हे अंदाज देखील अंदाजच राहतात. आता मात्र इथे मात्र आता किती गुण घेतात? 1 2 3 4. एक जबरदस्त चौकार समाधानच्या माध्यमातून, एक समाधानाची या ठिकाणी पर्वणी, अर्थात समाधान मात्र व्यक्त केलं जातोय. नावाप्रमाणे नेहमीच आपल्या संघाला समाधान देणारा खेळाडू आहे. ऐन वेळी योग्य वेळी आपल्या संघाला मदत करणारा खेळाडू आहे. मित्रांनो, दुःखापेक्षा आणि सुखापेक्षा, अर्थात सुख आणि दुःख हे प्रत्येक माणसाच्या वाट्याला येत असतं, परंतु दुःखामध्ये मदत करणारा नेहमीच आणि चिरकाल आपल्या स्मरणामध्ये राहत असतो. आणि अशाच्या दुःखाच्या प्रसंगामध्ये जर उपयोगी आला असेल तर समाधान. हो, खेळाडू मात्र ही आत्महत्याच होती आणि खेळाडू मात्र बाद होतोय. आता मात्र लोणाचा बोजा आणि मैदान क्रमांक 1 वरून येणारा संघ असेल, तसेच मैदान क्रमांक 2 वरून येणारा संघ असेल, अशी या ठिकाणी लढत मात्र होणार आहे. सेमीफायनल मध्ये पहिला पात्र ठरलेला श्री गणेश दिवलांग या संघाला पहिली सेमीफायनल खेळायची आहे. अर्थात Pandavadevi Raiwadi आणि Shivai Bandhan या संघामधून येणाऱ्या संघाबरोबर. आणि एक सेकंड, आणि तो सामना मैदान क्रमांक 1 वर होईल आणि मैदान क्रमांक 2 साठी नूतन हनुमान ढवर वर्सेस नूतन हनुमान ढवर वर्सेस मरीदेवी धेरंड आणि जय बजरंग बेली या दोन संघांमधून येणारा संघाबरोबर नूतन हनुमान ढवर आपल्याला खेळायचा आहे. सज्ज राहा, तयारीत राहा. मैदान क्रमांक 2 साठी नूतन हनुमान ढवर सेमीफायनल साठी त्या ठिकाणी 2 वरील विजयी संघ आपण जागेवर थांबायचा आहे. आपल्या बरोबर खेळण्यासाठी नूतन हनुमान ढवर येणार आहे आणि मैदान क्रमांक 1 वर विजयी संघ आपण जागेवर थांबायचा आहे. आपल्या बरोबर खेळण्यासाठी अर्थात त्या ठिकाणी श्री गणेश दिवलांग संघ येणार आहे. अशा पद्धतीने सेमीफायनलचे सामने देखील खेळले जाणार आहेत. आपण देखील याची नोंद घ्यायची आहे. आता मात्र नाही, ये फेविकॉल का जोर है. अर्थातच या ठिकाणी एक चांगली पकड आपण पाहिली खेळाडू. सुंदर अशा क्रीडांगणावर या ठिकाणी संपन्न होणारी एक जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा खऱ्या अर्थाने एक भविष्याचा वेध घेणारी कबड्डी स्पर्धा आहे. रायगड जिल्ह्याची ही नामांकित कबड्डी स्पर्धा आहे. रायगड जिल्हा एक गुणवंतांचा जिल्हा आहे. गुणवंतांचे स्थान रायगड, गुणवंतांचे स्थान. खऱ्या अर्थानं मग आध्यात्मिक क्षेत्रामध्ये असेल, क्रीडा क्षेत्रामध्ये असेल, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये असेल, शिक्षण क्षेत्रामध्ये असेल, कला क्रीडा या क्षेत्रामध्ये असेल, खऱ्या अर्थानं रायगड जिल्हा नेहमीच अग्रेसर असतो. मित्रांनो, रायगड जिल्ह्याची कबड्डीचा जर आपण विचार केला तर अजून भरारी घेणं आवश्यक आहे. अजून खूप मोठं यश आपल्याला मिळणं आवश्यक आहे. पाहिजे तेवढं समाधान मात्र आपल्याला मिळत नाहीये, कारण खोटी प्रशंसा आपण कधीच करत नाही आहोत. लक्षात घ्या, ह्या रायगड जिल्ह्याला उभं करण्यासाठी प्रत्येक खेळाडूनं या ठिकाणी खूप मोठ्या जोमानं कामाला लागलं पाहिजे. कारण विविध क्षेत्रामध्ये, कारण कोणत्याही क्षेत्रामध्ये जरी आपण या ठिकाणी प्रयत्न केला तरी सुद्धा नाव रायगडचंच होणार आहे. परंतु आपण कबड्डीचे पाईक आहोत, आपण कबड्डीचे समर्थक आहोत, आपण कबड्डी या क्षेत्रातील आहोत, त्याच्यामुळे आपण तर सध्या कबड्डीचाच विचार करणार आहोत. म्हणून ही कबड्डी एक भव्यत्वाचं आणि दिव्यत्वाचं खऱ्या अर्थानं प्रदर्शन घडवण्यासाठी प्रत्येक खेळाडूने या ठिकाणी एक चांगलं आपलं स्वतःचं स्टेटस तयार करणं गरजेचं आहे. ते निर्माण करणं आपल्या हातामध्ये आहे. तिकडे 4-12 असं गुणफलक आहे. अर्थातच मरीदेवी धरण 12 आणि जय बजरंग बेली 4 असा गुणफलक आहे.
सेमीफायनलचा सामना मात्र या ठिकाणी खेळला जाणार आहे. सेमीफायनल मध्ये दाखलपात्र झाला आहे श्री गणेश दिवलांग. मैदान क्रमांक 1 विजयी संघ आपण जागेवर थांबायचा आहे आणि सामना मात्र इथे संपलेला आहे. या.